सुरू आहे आणि त्या अनुषंगाने सर्वांचा प्रचार सुरू आहे. आणि आवरे पंचायत गणातून आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत सुषमा चंद्रकांत गावंड, म्हणजे अनिल गावंड यांच्या मिसेस आहेत. आणि तालुक्यामध्ये आमचे निवडणुकीत एकच फॉर्म आहे पंचायत समितीचा. आम्ही या अगोदर एक घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीकडं एक आम्ही सीट मागितली होती की आम्हाला तालुक्यामध्ये कोणत्याही ठिकाणी आम्हाला एक पंचायत समिती देण्यात यावी, परंतु त्यांच्याकडं पण उमेदवार जास्त असल्यामुळं त्यांना ते आम्हाला देता आलं नाही. परंतु आमच्याकडून त्यांनी पाठिंबा मागितला, आम्ही त्यांना दिला. आजपर्यंत आम्ही सर्वांना झेंडे वगैरे आमच्या पक्षाचे दिले. परंतु या ठिकाणी आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष संदेशभाई ठाकूर आहेत, तालुका अध्यक्ष मी ॲडव्होकेट सत्यवान भगत आहेत, आमचे निवडणूक निरीक्षक मंगेश वाजेकर असतील, अल्पेश कडू आमचे तालुका सचिव आहेत, त्यानंतर आमच्या महिला तालुका अध्यक्ष कविता म्हात्रे आहेत, त्यानंतर विभाग अध्यक्ष तालुका उपाध्यक्ष दीपक पाटील आहेत, तालुका उपाध्यक्ष राकेश भोईर आहेत, विभाग अध्यक्ष संदीप ठाकूर आहेत, अनिल गावंड आहेत, बबन ठाकूर आहेत, मालवण विभागातले आमचे विभाग अध्यक्ष दीपक सुतार आहेत. त्यानंतर जर आपण परिस्थिती बघितली तर आजपर्यंत महाविकास आघाडीचं घटक म्हणून आम्हाला कोणालाही त्या ठिकाणी प्रचारणा करण्यात आलेली नाही. आम्ही त्यांना त्यांच्या जे प्रमुख आहेत त्यांना अनेक वेळा संपर्क साधला की किंबहुना तुम्ही आमच्या पक्षाचा ज्यावेळी झेंडा एखाद्या गावात घेऊन जाता, कारण आमच्या या तालुक्यामध्ये शाखा आहेत, आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे उपसरपंच पण होते, त्यामुळं आमची जी ताकद आहे ती तुम्ही फक्त जर आमचा झेंडा लावून जर घेण्याचा प्रयत्न करत असाल आणि आम्हाला जर विश्वासात घेत नसाल तर आम्ही आपणास या ठिकाणी सांगत असो की आमचा महाविकास आघाडीशी आजच्या डेटला काही संबंध नाही. कारण गोष्ट अशी आहे की वरिष्ठांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला महाविकास आघाडीतील जे उमेदवार आहेत ते कोणाशी आमच्याशी संपर्क साधत नाही. या अनुषंगाने आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आमचे जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे शाखा अध्यक्ष आहेत, प्रत्येकाशी चर्चा करून निर्णय आम्ही काय घ्यायचा आहे आमचे वरिष्ठ आपल्याशी बोलणारच आहेत. परंतु जी थोडी जी काही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे तो आम्ही कुठेतरी दूर करण्यासाठी आणि आमचा पक्ष मजबूत ठेवण्यासाठी आम्हाला कधी कधी या गोष्टी आम्हाला आज या ठिकाणी आपणासमोर मांडायच्या आहेत. आणि बाकी सर्व जे काही गोष्टी आहेत, संदेशभाई जिल्हाध्यक्ष आहेत, मी असेल, अनिलभाई विभागाध्यक्ष असतील, आम्ही तिघेही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ. आपण बोलू शकता. पहिलं प्रथम संदेशभाई हे आपल्याशी थोडे मार्गदर्शन करतील.
जर आपण परिस्थिती बघितली तर आजपर्यंत महाविकास आघाडीचं घटक म्हणून आम्हाला कोणालाही त्या ठिकाणी प्रचारणा करण्यात आलेली नाही. आम्ही त्यांना त्यांच्या जे प्रमुख आहेत त्यांना अनेक वेळा संपर्क साधला की किंबहुना तुम्ही आमच्या पक्षाचा ज्यावेळी झेंडा एखाद्या गावात घेऊन जाता, कारण आमच्या या तालुक्यामध्ये शाखा आहेत, आमचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे उपसरपंच पण होते. त्यामुळं आमची जी ताकद आहे ती तुम्ही फक्त जर आमचा झेंडा लावून जर घेण्याचा प्रयत्न करत असाल आणि आम्हाला जर विश्वासात घेत नसाल तर आम्ही आपणास या ठिकाणी सांगत असो की आमचा महाविकास आघाडीशी आजच्या डेटला काही संबंध नाही. कारण गोष्ट अशी आहे की वरिष्ठांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला महाविकास आघाडीतील जे उमेदवार आहेत ते कोणाशी आमच्याशी संपर्क साधत नाही. या अनुषंगाने आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आमचे जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे शाखा अध्यक्ष आहेत, प्रत्येकाशी चर्चा करून निर्णय आम्ही काय घ्यायचा आहे आमचे वरिष्ठ आपल्याशी बोलणारच आहेत. परंतु जी थोडी जी काही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे तो आम्ही कुठेतरी दूर करण्यासाठी आणि आमचा पक्ष मजबूत ठेवण्यासाठी आम्हाला कधी कधी या गोष्टी आम्हाला आज या ठिकाणी आपणासमोर मांडायच्या आहेत. आणि बाकी सर्व जे काही गोष्टी आहेत, संदेशभाई जिल्हाध्यक्ष आहेत, मी असेल, अनिलभाई विभागाध्यक्ष असतील, आम्ही तिघेही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ.
नगरपालिकेला पण आम्हाला कुठलीही सीट दिलेली नाही, मागणी करूनही दिली नाही. ह्या वेळेला पण आमच्या तालुका अध्यक्षांनी त्यांच्याकडे एक सीट मागितलेली फक्त, ती पण सीट आम्हाला दिलेली नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमचे उमेदवार उभे केलेले, काही ठिकाणी त्यांनी रिक्वेस्ट केली म्हणून मागेही घेतलेली आहे. एक सीट आमची आता आवरे गणामधनं उभी आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. आमचे तालुका अध्यक्ष सगळी धुरा सांभाळत आहेत. या कालावधीमध्ये महाविकास आघाडीने फक्त आमचा साहेबांचा फोटो, आमचे झेंडे, आमचं चिन्ह हे फक्त छापलेलं आहे, मिरवतात, मिरवणुकीमध्ये वापरतात. पण कुठल्याही प्रकारे आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही मिटिंगला किंवा कुठल्याही बैठकीला आम्हाला बोलवलेलं नाही. त्यामुळे आमचे कार्यकर्ते किंवा कुठे कुठल्या गावामध्ये जाणार असतील, रॅली जाणार असतील तर आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांना पण कधी हे करत नाही ते. त्यामुळे आमचा कार्यकर्ता संभ्रमात पडलेला आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हाला तुमच्याकडे व्यथा मांडतो मी की आत्तापर्यंत आता फक्त 4 दिवसच राहिलेत, त्यामुळे आम्हाला एक निर्णय घ्यावा लागला आहे की महाविकास आघाडीबरोबर आमचा काही संबंध नाही असा मी सांगतो. जर ते आम्हाला गृहीत धरत असतील तर त्यांना गृहीतच धरू दे, आम्ही कुठल्याही प्रकारे आता मदत करणार नाही.
आता.
या कालावधीमध्ये महाविकास आघाडीने फक्त आमचा साहेबांचा फोटो, आमचे झेंडे, आमचं चिन्ह हे फक्त छापलेले आहे, मिरवतात, मिरवणुकीमध्ये वापरतात. पण कुठल्याही प्रकारे आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही मिटिंगला किंवा कुठल्याही बैठकीला आम्हाला बोलवलेलं नाही. त्यामुळे आमचे कार्यकर्ते किंवा कुठे कुठल्या गावामध्ये जाणार असतील, रॅली जाणार असतील, तर आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांना पण कधी हे करत नाही. त्यामुळे आमचा कार्यकर्ता संभ्रमात पडलेला आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हाला तुमच्याकडे व्यथा मांडतो मी की आत्तापर्यंत आता फक्त 4 दिवसच राहिलेत, त्यामुळे आम्हाला एक निर्णय घ्यावा लागलाय की महाविकास आघाडीबरोबर आमचा काही संबंध नाही असा मी सांगतो.